नमस्कार. हॅलो हॅलो नमस्कार. आपण पाहताय स्टार महाराष्ट्र न्यूज. अ, सध्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यामध्ये अटीतटीचा सामना रंगणार आहे. नव्हे तर शरद पवार आणि अजित पवार यांच्यामध्ये हे हा सामना होणार आहे. आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी अ, हवेली तालुक्यातील एक अ, दिग्गज नेते शंकर नाना हरपळेत. अ, नाना, आपलं स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये अ, प्रथम स्वागत आहे. अ, आता बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यामध्ये थेट लढत होणार आहे. नक्की या भागाचा पाठिंबा कोणाला असेल?
सुप्रिया सुळे.
कारण काय?
कारण आज गेले पंधरा वर्षे सुप्रिया सुळेंचं काम या परिसरामध्ये चांगलं आहे. ते स्वतः खासदार असल्याकारणानं या परिसरामध्ये पूर्ण जोखून दिलेलं आहे त्यांनी काम बाबतीत. प्रत्येक ठिकाणी आज सुप्रियाताई सुळेचं नाव घेतलं जातं घराघरामध्ये. तसंच सुमित्रा ह्या ताई नवीन आलेल्या आहेत, त्यांना कुठं ओळखच नाही अजून कुणी. आणि जरी आईदादाच्या मंडळी असतील ते, परंतु त्या कधी आईदादा संग कोणाला दिसले नाहीत. त्यामुळं त्यांचा पराजय हा निश्चित आहे. कारण सुप्रिया सुळे ह्या गेले पंधरा वर्षे लोक लोकांच्या सानिध्यात येतात, लोकांच्या हिताची कामं काय असतील ती करतात. परत ह्या परिसरामध्ये आज तसं आम्ही पाहतो, आता गेल्या आठ दिवसापूर्वीपासून आम्ही फिरतोय, परंतु सुप्रियाताईंचं एक अख्खा राऊंड झाला पूर्ण लोकसभेला. एक राऊंड होऊन दुसरा राऊंड चालू आहे ताईंचा. ताई आज शरद पवारांच्या जरी मुलगी असेल तरी पण ताईंचा स्वभाव हा फार गोडवा आहे. आज जनतेत ताई गेल्या की ताई हवं हवीशी वाटते सर्वांना. तसं पुढचे उमेदवार कसे वाटतात ते आम्हाला माहीत नाही, परंतु आमच्या ठिकाणी या परिसरामध्ये फुरसुंगी असो, बेकळे असो, खालच्या बारावाडे असो, टोटल सोळा गावं पुरंदर जोडलेली आहेत आमदारकीला. ह्या सोळा गावामध्ये मी सांगतो, होणाऱ्या मतदानामध्ये ऐंशी टक्के मतदार हे सुप्रियाताईंनाच होणार आहे. कारण सुप्रियाताई प्रत्येक घराघरात बारकी लहान मुलं सुद्धा सुप्रियाताईंना ओळखतात. त्यामुळं सुप्रियाताई या शंभर टक्के एक हजार एक टक्का आजच सांगतो मी निवडून आलेले आहेत.
तुम्ही अ, शिवसेनेमध्ये अतिशय प्रभावी नेते म्हणून काम केले. पुरंदर हवेलीचे आमदार विजय शिवतारे यांच्या खांद्याला खांदा लावून आपण काम केलं. विजय शिवतारे यांना निवडून आणण्यामध्ये तुमचा या परिसरामध्ये सिंहाचा वाटा होता. नक्की दोघांमध्ये असं काय झालं की आपण शिवतारे साहेबांच्यापासून फारकत घेतली?
कसं आहे, मी सुद्धा इच्छुक होतो आमदारकीला दोन हजार नऊ साली, परंतु साहेबांनी सांगितलं की तुमचं कॅन्टोन्मेंट परिसर, कॅन्टोन्मेंट भाग फुटलेला आहे, तुमची सोळा गावं फक्त वरजोडे, बाकी पुरंदर आहे, त्यामुळं एवढा तुम्हाला अनुभव नाही. सध्या शिवतारेचा शिवतारे तुम्ही काम करा, शिवतारे निवडून आणा आणि नंतर मग पुढच्या पंचवार्षिकला तुम्हाला तुमचा विचार करू, असे साहेबांनी सांगितल्यामुळं आता शिवतारेंना कोणी ओळखत नव्हतं. आमच्या परिसरामध्ये नाव माहीत नव्हतं की विजय शिवतारे, शिवतारे हे आडनाव नव्हतं आमच्या एरियामध्ये कुठंच, ह्या पुरंदर हवेलीमध्ये. परंतु ते आले, त्यांना आम्ही खांद्याला खांदा लावून मी स्वतः प्रत्येक ठिकाणी पुरंदर हवेलीत जेवढी शिवसैनिक आहेत ते सर्व पूर्वी आम्ही घडवलेले शिवसैनिक आहेत, त्या शिवसैनिकांनी सर्व ओळखी करून दिल्या देणं, त्यांना गावोगावी घेऊन फिरवणं, त्यांना सगळ्या ओळखी करून देऊन त्यांना गावात फिरून त्यांना मताधिक्यात देऊन त्यांना त्या पंचवार्षिकला निवडून आणलं. आम्ही धोधो मतं निवडून आणलं. दोन हजार चौदाला बी परत तसेच चाललं. त्यावेळेस म्हणजे उद्धव साहेब मला म्हणले की थांबावं, हे मंत्री होतील, मग मंत्री तो सत्ता आली की तुम्हाला महामंडळ वगैरे काय ते मिळेल. त्या ह्यांनी आम्हाला थांबवलं गेलं तरी आम्ही थांबलो. त्यावेळी सुद्धा दोन हजार चौदाला सुद्धा त्यांना उभं केलं, त्यांना सुद्धा दोन हजार चौदा सुद्धा आम्ही दो दो मतं निवडून आणले. दोन पंचवार्षिकला त्यांना निवडून आणलं, मंत्री झाले, मंत्री झाले, परंतु त्यांनी कार्यकर्त्याला कार्यकर्त्याकडे लक्ष दिलं नाही. त्यानंतर ते परत एकोणीसला उभे राहिले. तर एकोणीस उभे राहिल्यानंतर विचार केला कार्यकर्त्यांनी बी की जर आपल्याकडे जर पाहत नसते आपले मंत्री तर आपण का मंत्र्याचं काम करायचं, अशा काही लोकांच्या मनात राहिलं. त्यामुळं त्यांना धोका ते पत्करावा लागला. त्यांच्या स्वतःच्या ह्याच्यामुळं त्यांना धोका त्यांनी ओढून घेतला. जुनी पाणी जे शिवसैनिक होते त्यांना टाळायचं, नवीन तयार करायची, त्यांच्यासोबत यायचं, त्यांचं त्यांनाच मान द्यायचा, जुन्यांना डावलायचं. हा धोका स्वतःनी त्यांनी स्वतःच्या अंगावर ओढून घेतला, ते स्वतः पडली, त्याला कारणीभूत स्वतःच येते त्यांनीच. त्यामुळं आजपर्यंत आम्ही त्यांचीच काम करत होतो. त्यांनी बी आमच्या परिसरामध्ये कामं केली, कामं केली नाही असं म्हणत नाही, परंतु त्यांनी त्या गटात जायला नव्हतं पाहिजे. शिंदे गटात गेले ना तिथं ते झिरो झाले. जरी आता त्यांनी खासदारकी तिकीट मागे गेली ती त्या फॉर्म भरणार होते, अपक्ष भरणार होते, परंतु आमदार ज्या मुख्यमंत्री शिंदे मुख्य आता आहेत ना, त्यांनी त्याला बोलून घेतलं की बघा तुम्हाला आम्हाला नोटीस करावं लागेल. त्या दृष्टिकोनात आता त्यांचं काय असं मुंबई झालं असेल बोलणी मला माहीत नाही, पण त्यांनी लगेच दुसऱ्याची ती माघारी घेतली की मी लढणार नाही म्हणून.
हे आत्ता जर तिरंगी लढत झाली असती, खासदार सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार आणि विजय शिवतारे अशी जर तिरंगी लढत झाली असती तर या परिसरातून नक्की काय चित्र निर्माण झालं असतं?
सुप्रिया सुळेच एक नंबरला सुप्रिया सुळे निवडून अशी, जरी शिवतारे बाप्पा असते, सुमित्रा असत्या, तरी सुप्रिया सुळे ह्या खासदारकीच्या उमेदवार आमच्या आमचे तीन पक्ष आघाडी आमची, काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी ह्या तिन्ही पक्षांनी इतर इतर काय आहेत आमचे घटक, ते आमचे संघ संघ आहेत. तर आमच्या या परिसरामध्ये पुरंदर हवेलीमध्ये तर मी सांगतो मला की सुप्रियाताई सुळेशिवाय कोणीच चालणार नाही. आज सुप्रियाताई सुळे पुरंदर हवेलीमधून ऐंशी टक्के मतदान ह्यावेळेस सुप्रियाताई सुळेंना पडणार आहे.
विजय शिवतारे गेली पंधरा दिवसावर पंधरा दिवसापासून शरद पवार असतील, अजित पवार असतील यांच्यावरती टीका करत होते. दररोज मीडियामधून त्या वेगवेगळ्या बातम्या आपल्याला पाहायला मिळत होत्या. गेली पंधरा दिवस मी माघार घेणार नाही, माघार घेणार नाही अशा वल्गना करत होत्या. अनंतराव थोपटेंची भेट घेतली, हर्षवर्धन पाटलांची घेतली, वेगवेगळ्या नेत्यांशी त्यांनी भेटीगाठी केल्या. मात्र त्यांनी दोन दिवसामध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतली, अजित पवारांची भेट घेतली, त्यांची भूमिका बदलली. ही भूमिका आपल्याला योग्य वाटते का आणि त्यांनी का भूमिका बदलली असेल असं आपल्याला वाटतं?
कारण शेवट त्यांना माहिती की खासदारकी लढणं एवढं सोपं नाही. आता त्यांचा विचार काय असेल ते मला माहीत नाही, पण मी माझ्या सांगतो की खासदारकी एवढी सोपी नाही. आमदारकीला आपण पडलेलो आहोत, तर खासदारकीला निवडून येऊ का हे त्यांनी कशी बांधणी केली मला माहीत नाही. परंतु एवढं सोपं नव्हतं म्हणून त्यांनी त्यांनी त्यांचा काय अंदाज बांधला असेल किंवा आपण पडणार सुमित्राताईंना घेऊन पडणार, त्यामुळं आपलं खापा फुटण्यापेक्षा आपणच राहावं पक्षामध्ये आणि आपले माहिती आपले माहितीमध्ये राहून आपण सुप्रियाताईचा प्रचार करू असं त्यांचं काय म्हणत आलं असेल, आपल्याला काय तिथलं त्यांच्या मनात सांगता येत नाही. परंतु दोघं बी असतील, तिघं असतील, तीन ते तिन्ही लढत झाली असती, सुप्रियाताई असत्या, आपल्या सुप्रियाताई असत्या आणि एक शिवतारे बापू असते, ते तिन्ही जर लढत संघ झाली असत्या तर ह्याच्या सुप्रियाताई शंभर टक्के एक हजार एक टक्का निवडून आली असते. ही आम्ही पुरंदर हवेलीच्या सर्व जनतेने ठरवलंच आहे की सुप्रियाताईला निवडून द्यायचे.
एकीकडे विजय शिवतारेंबद्दल अजित पवारांनी विधानसभेच्या वेळेस तू कसा निवडून येतोस, तुझा आवाका किती, तुझं बोलणं किती, अशा प्रकारचे जोरदार भाषण करून संजय जगतापांना निवडून आणलं होतं. आज तेच विजय शिवतारे एकमेकाच्या अजित पवारांच्या विरोधात एकमेकाच्या वल्गना करत होते. आज विजय शिवतारे यांचे जे कार्यकर्ते आहेत, जरी अजित पवारांची प्रचार करायचा ठरलं तर कार्यकर्ते त्यांचा प्रचार करतील का असं वाटतं तुम्हाला?
कसं आहे, तो मामा अशी सांगितले मी की शिवतारे बापूंनी जो खरा कार्यकर्ता आहे तो सोडला आहे आणि नवीन टीम तयार करून त्याच्या पाठीमागे ते चालत आहेत. परंतु बापूंना माझं एक सांगणं आहे की तुम्ही नवीन जो कार्यकर्ता तयार करायला असतो तो तळागाळात जात असतो. आम्ही तीस पस्तीस वर्षे चाळीस वर्षे आम्ही काम केले आहेत. मग मी असो, दारशी असो, उल्हास असो, आमच्या ते ह्या भागामध्ये हवेलीमध्ये जेवढे बी नेते घडवले आम्ही घडले ते तीस चाळीस वर्षाचे नेते आहेत, पुरंदरमध्ये बी आहेत शिवसेनेत काम करत. आज कट्टर शिवसेना बालेकिल्ला ओळखला जाणार आहे हवेली, पूर्व हवेली.
आज सुद्धा शिवसेना कट्टर बालेकिल्ला म्हणूनच या ठिकाणी आहे, परंतु कसं आहे की त्यांना नेतृत्व करणारा कोणी व्यक्ती नाही. जे नेतृत्व करणारे व्यक्ती होता ते तिकडे गेला. आम्ही त्याच्या डोळा दाखवून आम्ही त्यांना मानलं होतं, पण शेवटचा दोरा परत ती मला घ्यावी लागली. आता मी ती दोरा घेऊन पुढे जाणार आहे आणि याच्या पुढे येणाऱ्या आमदारकी सुद्धा मीच इच्छुक आहे आणि मीच लढवणार.
अ, आपण सुप्रिया सुळेंचं या ठिकाणी लोकसभेला काम करणार आहात. हवेलीमधून अ, सुप्रिया सुळेंना किती लीड मिळेल अशी आपल्याला अपेक्षा आहे?
सुप्रियाताईंना हवेलीमधून होणाऱ्या मतदानामध्ये ऐंशी टक्के हे सुप्रियाताईंनाच मतदान असणार आहे.
लीड किती मिळेल?
होणाऱ्या मतदानामध्ये ऐंशी टक्के म्हणजे जवळजवळ वीस हजार ते पंधरा हजार लीड आम्ही इथून देणार त्यांना.
अ, तर हे होते अ, शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अ, हवेली तालुक्यातील प्रभावी नेते शंकरनाना हरपळे. आपण अ, त्यांच्याशी केलेली अ, बातचीत. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.